शांता काकू, इंदिरा काकू, गंगा काकू झगडा करून राहिल्या. त्या पाहुण्यासोबत झगडा करून राहिल्या गंगा काकू.
बाय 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 पाय आहे कनी गंगा बी कनी लय झगडेल बायको आहे बापा, भांडखोर आहे. आता पाहुणे आता काही ये बाय म्हणजे तर कंकटला काय म्हणन, मा कार्यक्रम खराब करते म्हणून तिलाच म्हणन, पाहुणे म्हणून काय ते म्हणून म्हणलं आवाज काऊन येऊन राहिला गडे एवढा. पाय वा आहे कनी कायल्या तरी कायच्यासाठी होय तर चाल बरं, चाल बरं, चाल चाल समोर चाल. कोण होता तो पाहुणा? काय म्हणे मदन? आणि हे कुठं गेली ललिता, कुठं गेली? याला तो आपशी देऊन दिला ना.
तो जवळचा मामा होईना आहे, जवळचा मामा होईना, पाहिलीच नाही तू एवढं लग्नामध्ये ओळखलीच नाही.
काय ध्यान राहते रे आता लग्नामध्ये, लग्नामध्ये काय ध्यान राहते, भुलून बी जातो. हा जवळचा मामा होय काय, काय म्हणे? जवळ तिथंच राहते ना, दिल्लीलाच राहते, त्याच्या जवळच राहते ना, नाही मामा जवळच तर राहते ना.
हो हो, दिल्लीला जवळ त्याच्या जवळच राहते. सांगे अशाच गोष्टी, इकडल्या तिकडल्या अशा गोष्टी सांगे. बसलो होतो, ते बसले मी बसलो, सांगे गोष्टी.
हा आणि हे कुठं गेली ललिता, कुठं गेली?
हे काय माहित कुठं गेली तर. धैर्याले मापाशी देऊन दिलं ना आता, म्हणे पहा म्हणे तुम्ही जरासं म्हणे, मी आता मोकळी हिंडतो म्हणे जराशी, तर काय माहित कुठं गेली तर.
त्याच्या संग गेली काय? त्या गेल्या बापा, ते बिंदू तिच्या बहिणीच्या घरी गेली वाटते, आणि ते काजल तिच्या मैत्रिणीच्या घरी, त्याच्या संग तर नाही गेली, नाही जात म्हणे ना, मग कशी गेली?
दादा दादा मदन दादा, आजी आजी, वहिनी कनी, वहिनी कनी झगडा करून राहिल्या, वहिनी झगडा करून राहिल्या.
कुठं वा, कुठं कुठं झगडा करून राहिली बापा, कोणा संग?
त्या एका बाई संग, त्या एका बाई संग झगडा करून राहिल्या वहिनी, चला लवकर.
हो काय पाय पाय, चल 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 बरं चल.
पाय आई अशी आहे तू सून, तू म्हणतो मग बोलते बोलते बोलते, मी बोलतो तर तू बोलू देत नाही. मग पाय इथं आपण पाहुणे आहो आणि इथं भांडणं गिंडणं करणं जमते का तिले? काय म्हणतील लोक इच्छे का बापा असेच आहे का हे, आणि एवढं बंगला आहे, वावर शेत आहे, शिकले सवरले आहे ना, हे असेच आहे का बापा, असे नाही म्हणतील तर आई पाय बरोबर काय इज्जतचा खराबा कराले हे. हा
अरे मी म्हटले ते तिला तिथं चुपचाप बसून राह म्हटलं, हा चुपचाप खुर्चीवर जाऊन बस म्हटलं, तर ते तिकडे गेली काय, ते कोणा संग भांडायला गेली तर. चाल बरं.
पण मी बोलली का पहिले तुले एवढं सांग, मी बोलली काय?
गंगा रे झालं असं ना बुवा गंगा, आता चुप राह ना, चाल घरी चाल, जराशी पाणी गिनी पिऊन ये, चल चहा मानतो तुझ्यासाठी, चहा गी पिऊन येतो, चल घरी चाल बरं चाल.
तुम्ही मलेच काऊन चुप करता? हे कांताला विचारा, हे पहा इथंच उभी आहे आम्ही दोघी, कांता आणि मी, आम्ही गोष्टीच करत होतो, आम्ही दोघी गोष्टी करत होतो, ते हे बाई तिकून आली आणि काय म्हणते? विचारा कांताला, विचारा काय म्हणते, सांग कांता सांग, खरं खरं सांग, कोणाची गलती आहे इथं? मी बेफालतूच बोलून राहिली, फालतूच बोलून राहिली का मी?
अरे आता इथं गलत्या गिलत्या कोणाच्या काढू नका गंगा, झालं गलती कोणाची राव, झालं आता बोलू नका आता. चला रामलाल भाऊ न्या गंगाले घरी न्या.
पण रामदास भाऊ असं शोभते का? तुम्ही विचार करा, असं शोभते काय? आम्ही कांतान मी उभं होतो इथं, हे बाई आले तिकडून काय म्हणते, हे बायको भल्लीच काय म्हणते कडे, हा बेकार, हे बाई भल्लीच बेकार आहे. काय बेकारपणा पाहिली ना माईवाली? हा पाहुणे नव्हे ना तर पाहुण्यासारखं राहाव. बेकार नाही तर काय, तर बेकारच आहे तू. तिथं सामानाजवळ हलगं मेलगं डुल्लुम डुल्लुम करत होती लग्नामध्ये, माहित नाही का मले, म्हणून म्हणली तुले. एक दिन कधी उलट्या हातानं पाहुणे काय ना काय काय तिकडे जाऊन पडशील तू. हो मुलाचा करून राहिली म्हणून, आता गावातली राहिली असती ना माया तर दिल्लीच ती थोबाडी. गंगा काऊन वाढवतो गंगा, राहू दे ना, बोलू दे ना, चाल ना हो ना घरी तू.
काऊन काय झालं? काय होय? हा काय होय रामलाल भाऊ? काय नाही, काय नाही सरपंच भाऊ, काय नाही. पहा तुम्ही पाहुणे पहा ना तुम्ही, ते बाया बाया होय, आम्ही नाही पटतो, जा पाहुणे पहा जा. काही नाही, काही नाही होय, एवढा काही मोठा विषय नाही. हा पहा बा, सांभाळा, कल्ला नको करा म्हणा जास्त. आम्ही पाहतो ना सरपंच भाऊ, काही नाही होय, ते उली उली तुतुर मुतुर होय. जा ना तुम्ही पाहुणे पहा ना सरपंच भाऊ, जा जा, काही नाही होय.
गंगा ते पाहुणे होय आपल्या गावात आली आता नको जास्त कानी मनी घेऊ, चल घरी होय चल, मग याचं चांगलं मूळ करून चल बरं.
पाहुणे होय म्हणून काही बोलन का आपल्याला, काही बोलन तर ऐकून घेऊ. पाहुणे होय म्हणूनच तर मी मुलाचा केली, नाही तर आपल्या गावातली राहिली असती किंवा मी तिथं राहिली असती ना तर थोबाडीत दिल्लीच असती मी.
काय झालं? हा कायच्यासाठी होय कल्ला सुरू आहे इथं?
काऊन हो बाई, काऊन काऊन हो ललिता, काऊन काय झालं तुले? म्हणून तिकडे जाय म्हणून, बिंदू गेली तिच्या बहिणीच्या घरी, तिथं जाय म्हणून गेली नाही. आता इथं काय सुरू आहे, इथं काय कल्ला होय? हा
मी नाही जात कोणाच्या इथं आत्या बाई, मी पहिलेच सांगितलं ना तुम्हाला. आणि हे बाई माझ्या संग झगडून राहिली, इकडे मी जराशी येऊन उभी झाली तर. अय बाई खरं तर बोल, काय खोटी बोलत, खरं तर बोल, तू इकडे येऊन उभी झाली तर मी जाणून बुजून त्या संग झगडून राहिली काय? हा तर जाणून बुजून नाही तर काय, तर हवेतली गोष्ट कानात धरली तू ना, माझ्या संग झगडून राहिली. हवेतली गोष्ट म्हणता, हवेत का तरंगत आली काय गोष्ट, त्या तोंडातूनच निघली ना. हा हवेत बोलत, हवेत बोलत, हिंमत आहे तर सामना करणं, हिंमत आहे तर तोंडावर बोलून दाखवणं, हवेत बोलत तर.
काय झालं काय होय मला तर कळू द्या बा, काय होय ललिता, काय होय?
भाऊ तुमची बायको, आम्ही इथं उभे होतो दोघ्या जणी, तुमची बायको आली आणि काय म्हणते, म्हटले का ते बायको बेकार आहे. आता आल्याबरोबर हिला कोणती बेकारपणा दाख दिसली माईवाली? हा होय बायको बेकार आहे म्हणते, हे बायको गाडीत साजरी आहे का? मग मी बोलू नाही, मी उगीच राहू का मी? हा हे बायको बेकार आहे म्हणते. रामलाल भाऊ वाढू नका, ते न्या गंगाले, गंगा झालं असं ना जाईन बा घरी, वाढवता काय बरं ठीक आहे ना, जे आहे ते, जे झालं ते.
भाऊ सांभाळा तुम्ही तुमच्या बायकोले. गंगा चाल चाल बरं, चाल घरी चाल, पहिले चाल बरं.
थांबावा थांबावा, मला तुम्ही खेचून घरी नेऊ नका, माझी गलती नाही, मी घरी चालली जाऊ. हो गलती कोणाची आहे तो जाईन घरी.
चाल ना आता, ते शांताबाईनी सांगता कोणाची गलती आहे तो, इले चहा पाजून आणतो मी.
हो हो.
चाल बरं ललिता, चाल बरं तिकडे चाल, तिकडे चाल. ऐक हे आले.
समजून दे जा बाई, त्या बाईले समजावून दे जा. मैसून जराशी टचकी आहे, टचकन बोलून देते तिला, असं तसं सहन नाही होत, ते बोलून देते टचकन. तशी मनानं चांगली आहे मैसून, समजून दे जा त्या बाईले थोडस. ते तशीच आहे बाई समोता बाई, ते गंगा नाव आहे तिचं, ते तशीच आहे, ते टचकनच बोलते कोणाले बी, तिलाही सहन होत नाही. सारख्या सारख्या झाल्या ना दोघे जणी टचक्या बोलणाऱ्या, म्हणून त्या झमकली द्यायची. चला टेन्शन नका घेऊ, आता करा एन्जॉय करा कार्यक्रम मस्त. हो हो.
जाय ना शांती घरी जाय ना, बिंदू जवाई गेले म्हणते ना घरी, जाय ना.
कोण म्हणे हो तुम्हाला बिंदू जवाई घरी गेले म्हणून?
हे सरपंच भाऊची ई नसतं म्हणत होती, आता ते गेली तू काऊन नाही गेली, तू ऐकली नाही का? तू काय ऐकतो तू? हा
अरे हो हो, जातो मी घरी. हा जातो मी घरी, थांबा तुम्ही इथं, येतो मी घरून मग. हा बेबी बाई, कांता, इंदिरा, येतो मी घरून. बातच येतो, त्याचा चहा पाणी करा लागेल ना, चहा पाणी करून येतो.
आहे ना सून आहे ना तुझीवाली घरी, मग काय तुझी गरज? हा ते करा नाही का चहा पाणी?
करते करन ते करन, पण भेट तर घेईन ना मी. आता मा घरी गेले, आता गेली बिंदू माई बहीण, जवाई बी गेले तर जराशी बोलन तर बसन तर त्याच्या संग. येतो मी बात.
हा हो हो हो, जा ये, आम्ही थांबतो इथेच, जा ये तू जाय घरी.
तुले प्रेमानही समजावलो, तुले मारूनही समजावलो, तरी तुला समजत नाही ललिता. असा कोणता फॉर्म्युला वापरायला लागला मुले तर तुले समजून जाईन, हा तुला समज येईन.
अहो मी काही झगडा नव्हती करत, मला समजते सगळं. काही इथं आपण पाहुणे आहोत, इथं झगडा नाही करावं, समजते सगळं मला.
सगळं समजते म्हणतं आणि तरी बी तशीच करतो. हा काय गरज होती त्या बाई संग झगडा करायची, एवढी तोंडातोंडी तोंडातोंडी करायची? हा काय म्हणतील लोक बाबा, हे काय म्हणतील लोक, तू सांग काय म्हणतील लोक? हा काय छाप पडन ह्या गावात आपली, आपल्या बहिणी तर सासर होई किती झालं तर काय छाप पडन? हा आपणच इथं भांडू तर.
मी काय भांडली बापा त्या बाई संग, मी अशी गेली, आम्ही म्हणलं बाहेरची हवा खाऊन येतो जराशी. हा गेली आणि ते बाई मला दिसली, ते बाई दिसल्याबरोबर माया झालं दिमाग खराब. मी अशी तोंडातल्या तोंडातच बडबडली, तर मला काय माहित त्या बाईचे कान उच्च आहे म्हणून ऐकून घेतलं तिनं. ऐकलं ना डायरेक्ट कायचं कायच बोलायला लागली मला ऐकल्याबरोबर. मग मग मी बोलली, मग मी ऐकणारी आहो काय? हा मी ऐकणारी आहो का? मग मी ऐकू, मग मी कोणाचं ऐकतो का? मग मी कोणाचे ऐकतो का? मग मी मग बोलली मग मी.
तुले बडबड करायची गरजच काय होती, पण निघून चालली जाती, निघून चालली जाती, तिथं बोलायची गरज होती तुला तिच्यापाशी? आता 2 किलोमीटर पासून तर तिनं ऐकलं नसन, जवळूनच ऐकलं असन. एवढे कोणते तिचे कान उच्च होते तर तू दूरचं ऐकू गेलं तिले, जवळ जाऊनच बोलली असन ना तू.
दुरूनच बोलली, तोंडातल्या तोंडातच बोलली तरी तिला ऐकू गेलं. आणि तरी तर कानावर पदर राहते काय माहित कशी बायको आहे तर. हा तिथं लग्नामध्ये आपलं सामान गिमान होतं ना ननद बाईचं, तर तिथं मिर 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 करत होती ती. मला तर तिच्यावर शक व्हाय का हे चोर चोरण काय बा, ननदबाईच्या सुटकेसमध्ये किमती हार होता म्हणून मग तिथे मी भांडले तिच्या संग. काय इकडे तिकडे इकडे तिकडे होतं म्हणले, तिथे इथे लय भांडली होती माझ्या संग, तुम्हाला माहित नाही तवाची गोष्ट. म्हणून आता माझा दिमागच खराब होते ते बाई दिसली का.
जिथं तिथं जिथं तिथं तमाशाच करतं काय हो ललिता? घरी करतं, मोहल्ल्यात करतं तर करतं, आता दुसऱ्या ठिकाणी बी तमाशा करायला लागली का तू? हा एवढी अक्कल नाही का हो तुले? अक्कल का विकून खाल्ली का? अक्कलच नाही होती तुले? हा आता बाई आपण कार्यक्रमात आलो, भांडायला नाही आलो हे मलाही समजते, पण ते बाई जाणून बुजून मावर भुकली ना, मग मी नाही डसू दिले भुकल्यावर. मग बरोबर आहे, मग बरोबर आहे. ते भुकणारी कुत्री आणि तू डसणारी कुत्री, तू कावरली कुत्री, मग ते तुझ्यापेक्षा साजरी. हा काय ललिता, काय किती बोलू हो तुले, आणि तू मदनही किती मारते तुले, किती बोलते तरी तू सुधरत नाही हो. हा काय करावं तुझ्यासाठी आता, काय करावं आम्ही? आणि लोक म्हणते किती चांगल्या सुना आहे, हा किती चांगल्या सुना वागवते बुढी, आणि तू असं करून काऊन इज्जतचा खराबा करतं? चांगल्याच आहे आत्या बाई, चांगल्याच आहे सुना तुमच्या, हा चांगल्याच आहे. लोकायले जलन होते, हो तीन तीन सुना कशा वागवता तुम्ही म्हणून लोकायले जलन होते, म्हणून करतेत लोक तसे. तुम्ही काऊन टेन्शन घेता? तेवढं तर तुला समजते, मग आपण गुपचूप राहाव ना. हा आपण गुपचूप राहाव. हा लोकांना चिंगारी टाकली तर आपण काऊन भडकाव? नाही भडकाव आपण, आपण गुपचूप राहा. आता ते पोराची आजी केवढी कौतुक करायला लागली का बाई तुम्ही कशा सांभाळता, कशा आज्ञाधारी तुमच्या सुना आहे, काजल विचारून गेली तर. आणि तू इकडे बरं झालं, तिकडे टेजवर ऐकू नाही गेलं सगळं, टेजवरचे टेजवर आहे, इकडे आले नाही म्हणून, नाही तर माहित झालं असतं तर मग झालं असतं मग पचका. चुकलं आता बाई, चुकलं माया, चुकलं मी. याच्या पुढे माय हे जबान आहे ना, हे तोंड बंद ठेवून बस, चुकलं माय, मी मान्य करतो, चुकलं माय. घे आले सांभाळायले त्याले, स्टाल गिल लागले का तर पाय दे जेवाले त्याले, जराशे पापड गिपड दे त्याले, पाणी गिनी पाच लेकराले पाय पहिले. हा आणा द्या.
चांगली बोल ना कमला, काय होय तर माशीसारखी गुणगुण गुणगुण करून राहिली कानात, काही समजूनही राहिलं नाही.
अहो मी म्हणतो तिकडे कायचा कल्ला वय म्हणतो, कल्ला कल्ला ऐकू येऊन राहिला गेटच्या बाहेर, काय वय? हा कायचा कल्ला वय?
काही नाही, ते बाया बाया होय आपली गंगा आणि ही आपली सुनबाईची वहिनी, दोघी होय काहीतरी टपट चुपट सुरू होतं बा त्या इथं. मी गेलो तर रामलाल भाऊन ना रामदास भाऊन मला इकडे पाठवून दिलं, जा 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 तुम्ही पाहुणे पा, आम्ही इकडे सांभाळतो, काही नाही होय थोडंसं होय तुतुर मुतुर असं म्हणून मला पाठवून दिलं बा. मला काही समजलं नाही काय त्यासाठी होय काय होय काय नाही तर.
भांडत होत्या का जोर जोरानं? आवाज येत होता बाबा, गंगाचा येत होता आणि तिचाही येत होता, भांडत होत्या काय?
म्हणतो ना मला काहीच माहित नाही, मला काही माहीतच झालं नाही. मला कल्ला कल्ला भांडल्यासारखं ऐकू आला तर गेलो तिकडे, तर मला काही समजलं नाही. रामलाल भाऊन आणि रामदास भाऊन काही समजूच दिलं नाही मला. इकडे आलं तर जाऊ देता झालं ते मीटमाट झालं, मिटलं सगळं. घे लक्ष दे इकडे आपले पाहुणेवर.
येईन बाई या ना, काढा ना फोटो आमच्यासोबत. काय बा तुम्ही आम्हाला उभं करून दिले ना, तुम्ही गोष्टीतच लागले बा. ही बाई भाऊ या ना, काढा ना फोटो, या बाई या तुम्ही बी या. हो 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 काढतो ना बाई, काढतो ना, घ्या ना तुम्ही, काढा ना पहिले, काढतो ना. भाऊ नाही आले वाटते आज बी? नाही आले आले आले, आम्ही दोघं तिघं एकाच गाडीवर आलो ना. हे कुठं गेले हो अर्जुनचे बाबा? अहो तिकडे काऊन उभ्या, इकडे या ना, इकडे या ना, फोटो काढायला या ना इकडे.
तुम्ही तिकडे कायले उभे होते? तुम्ही जवळ उभं राहा आता.
मी म्हटलं काढा फोटो, आता मी काय उभा होतो तिकडे.
या भाऊ काढा फोटो, दिसलेच नाही मला.
हा भाऊशीन झाली ना भेट, भाऊशीन भेट झाली, तुम्ही इकडे होत्या म्हणून काही तुमच्याशी भेट नाही झाली, भाऊशी झाली भेट. हो
हो हो असं असं, या काढा फोटो काढा.
घे गंगा चहा घे, दिमाग थंड कर, घे चहा घे.
ठेवा ना हो तुमचा चहा तिकडे, नाही पाहिजे मला चहा, माझ्या तर दिमागच खराब झालं माया. हा कशी म्हणते, भल्ली बेकार बायको आहे म्हणते, हे म्हणते, एवढी बेकार आहो का मी? हा
म्हणू दे ना, तिच्या म्हटल्यानं होते काय, कोणीतरी खरं बोललं हा म्हणू दे.
हा? खरं बोललं म्हणजे ते खरी बोलली काय? म्हणजे तुम्हाला वाटते काय कमी बेकार आहो म्हणून? मग बेकार आहे तर काय मग आतापर्यंत मला झेलत आले, मग दुसरी बायको करून घेते ना.
अरे गंगा काय मला तर भेटत होती दुसरी बायको, पण तुला नाही भेटलं असतं ना, तुझ्या विचार करून मी तुला घेऊन राहिलो. हो घे आता मस्त चहा पे, घे घे चहा पे, घे पे बरं मस्त चहा पे, तुझं दिमाग थंड होऊन जाईल.
हे थंडा झाला तो चहा ना आता देऊन राहिले मला, नाही पाहिजे मला, मी नाही पेत थंडा चहा.
गंगा तुझे दिमाग गरम आहे म्हणून तुला थंडा चहा देऊन राहिलो, दिमाग थंड झालं पाहिजे. गरम चहा देऊन तर अजून दिमाग नाही गरम होईल का तुझा? हा म्हणून तुला थंड देऊन राहिलो. घे चहा पे, घे घे टाक पटापट.
जावं मॅड नका करू मला, दिमाग खराब नका करू. पहिले ते त्या बाईनं लय माझा दिमाग खराब केलं बरं, आता तुम्ही तिच्यासारखं नको वागा, तिच्यासारखं मला खराब दिमाग करू नका माया. जा मला जरासं शांततेने बसू द्या, विचार करू द्या, माझा दिमाग थंड होऊ द्या, तसंच माझा दिमाग थंड होईल. तुम्ही डोक्यावर बसून राहाल ना माया, अजून अजून माझा दिमाग थंड होईल, गरम ला अजून गरम होईल. मग मग म्हणान गंगा काय बोलते.
घे ना, नाही म्हणत मी गंगा काय बोलते, गंगा बोलतच राहते, रामलाल ऐकतच राहते. घे बोल बोल, घे घे चहा पे, चहा पे, बोल नको काहीच नको बोलू, चहा पे घे, घे बरं चहा पे बरं, घे धर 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 घे धर धर.
<laughs> काय हो तुम्ही बे धर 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 म्हणजे काय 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 कोंबडे पकडून राहिले का? धर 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 करून राहिले, द्या ना.
हा हसली का नाही, हसली का नाही, हसली का नाही? मला माहित होतं मा बायकोचा राग बातच बातच शांत होते म्हणून. घे आता मस्त चहा पे, तोंड गिन धुई, अजून पावडर गिवडर फेरन लावली की चोपड अजून तोंडाले, चाल जेवण बाकी आहे ना, बिना जेवल्यानं चालू ना आपण, जेवण बाकी आहे ना, चाल ना जेवण येऊ ना. हा पैसे दिलो ना टीका लावाले तर जेवण नाही येऊ, आपली वसूल नाही झाली पाहिजे का? म्या 100 दिले, तुला किती दिले? हा
नाही दिले 100 100 100 दोघाच्या हाती दिले नाही, तुम्ही एकाच्या हाती दिले काय?
अरे मी दोघाच्या हाती दिलो ना 100 100, म्हणजे 100 100 400 रुपये गेले ना आपल्या घरचे. मग सोडा का जेवण, चाल चल घे चहा पे पटकन घेतो, चल हात पाय तोंड धुवून चल बरं जेवण येऊ.
तुम्ही तिच्याच काय बाई? हो मी या समुताबाईच्या शेजारीच राहतो, आम्ही जवळजवळच राहतो. काही काम पडलं तर त्या येते मा घरी, आम्ही बी मी बी जातो त्याच्या घरी, आम्ही जवळजवळच राहतो. हो असं जवळजवळच राहता काय? बरं तुमच्या काही पोरीगिरी लक्षात असेल ना लग्नाच्या?
लग्नाच्या पोरी तर नाही बा, नाही मा लक्षात नाही बा, मी कुठं जातच नाही हो बाई. आपल्या घरच्या घरी राहतो मी, कामाला नाही जात तर कुठं नाही जात मी. आणि माय पोरगी लहानशीच आहे, माय पोरगी 12-13 वर्षाची. हा मी नाही कुठं जात बाबा, मला काही माहित नाही.
नाही आपण जात नाही, पण आपल्या मोहल्ल्यात म्हणा का दुसऱ्या मोहल्ल्यात म्हणा, आपल्या गावात आपल्या कानावर तर कधी कधी गोष्ट आलीच असन, तर म्हणून ते बाई विचारून राहिली का बा आहे का पोरगी, या बाईचा भाऊ आहे लग्नाचा, मस्त आहे, चांगला आहे, कमावते मस्त, राहते मस्त, असा हिरो आणि एटी केटी दिसते मस्त तुम्ही पाहता, तर हिच्या भावासाठी पाहिजे होती पोरगी, म्हणून ते बाई तुम्हाला विचारून राहिले.
नाही नाही बाई, मा लक्षातच नाही पोरी, नाही आहे. लक्षात ठेव जा आता समोर बी मी गोष्ट तुमच्या कानावर टाकली तर तुमच्या कानावर जर गोष्ट आली तर लक्षात ठेव जा, मा भाऊ आहे चांगला आहे, संदीप नाव आहे त्याचं, संदीप चांगला आहे, मस्त आहे. तर लक्षात ठेव जा तसं काही गोष्ट की आली कानावर तर मग मला फोन कर जा, नंबर देऊ का तुम्हाला फोन नंबर? काय ले फोन नंबर देता, समोताबाई जवळ असेल ना या त्याच्या इनीचा फोन नंबर, त्याच्या इनी जवळ सांगून देईन मी. आता गावातल्या गावातच आहे ना तुम्ही, त्या तुम्हाला सांगून देते नाही का? हो तसंही होते, त्याच्याजवळ सांगून दे जा मग, काही असलं काही पता गीता तर सांगून दे जा त्याच्याजवळ. हाय मा भाऊ.
चला चला जेवाले पटपट, वा लाईनीत लागा पटपट.
अमाय लागले वाटते बसतालो, चला जेवून घेऊ पटपट, अलग होऊन जाऊ मग. हो चला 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 हो बाई जेवून घेऊ. हो चला जेवून घेऊ, नाही तर काय तर काय बसता का? स्वयंपाक गिपाक मस्त बनवला सरपंच भाऊ ना तर तिकडे लग्नातल्या पेक्षा बी चांगला लागून राहिला. हे काय भाजी काय काय पोहे नरम नरम मस्त बनवला, पण मस्त स्वयंपाक मस्त बनवला. कोणत्या आचार्य आलते तर, कुठचे आलते तर?
हो स्वयंपाक मस्त बनवला, एकदम असा टेस्टी लागून राहिला नाही, तिखट वखट तिकडचं तरी असं म्हणजे असं आपलं काय म्हणते तर गोड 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 गोल्डन गोल्डनच लागलं बाई. हे स्वयंपाक मस्त बनवला, एकदम असं गावरान मस्त लागून राहिला. बापा बापा इंदिरा भलीच आहे हो तू तर, आवाजही देत नाही, ताटही घेऊन जेवही लागल्या, आवाजही देत नाही आम्हाला.
हा तर तुम्ही हाकलत राहा ना तिथे उभे राहून गोष्टी, कायच्या गोष्टी येते तर इकडे स्टाला लागले दिसत नाही काय? मी बोलावायला येऊ का, मी आमंत्रण देवायला येऊ का मी तुम्हाला? स्टाला लागले घेतलं आणि जेवायला लागलो आम्ही.
का गोष्टी का फालतूच्या गोष्टी थोडी हाकलत होतो आम्ही. ते त्या बाईले, ते कडमेश्वरची बाई होय, ते आपल्या कमलाच्या इनबाईच्या घरात पाशीच आहे म्हणते, शेजारी शेजारीच आहे. तर पार्वती तिले पोरीचं विचारून राहिली होती.
पोरीचं? कोणाच्या पोरीचं? हा कोणाच्या पोरीबारीच्या गोष्टी नको करत जा ना, पार्वतीला समजावून सांग ना, तिले पोरगी बारगी आहे ना पोटी. हा काय रे कोणाच्या पोरीबारीच्या गोष्टी विचारते म्हणते ते बी? हा
अहो तसं नाही ना हो बापा इंदिरा, तू बी सटकली का तुईची तू बी तर तिच्या भावासाठी लग्नासाठी पोरगी विचारत होती का तुमच्या लक्षात आहे का बा मा भाऊ लग्नाचा आहे, चांगला आहे, तर पोरगी असन तुमच्या लक्षात तर सांगा म्हणून अशी विचारत होती ते.
हा एका शब्दात बोलत जाय ना मग, उली उली बोलत मग काय समजाव समोरच्यानं. असं काय म्हणे मग, हाय म्हणे का पोरगी, झालं का जुळलं का मग पार्वतीच्या भावाची सोयरी? <laughs> पुढच्या 8 दिवस आता महिनाभर पार्वतीच्या भावाचं लग्न होईल का मग आता? <laughs>
काय नाही म्हणे, मला माहीत, मी जात नाही कुठं, काही नाही म्हणे, मला काही माहीत नाही म्हणे, असं म्हटलं बापा तिनं. तर तरी पार्वती म्हणे, मी म्हणली आता आली गेली कानावर गोष्ट तर सांगतो म्हटलं, तर हो म्हणे सांगा म्हणे, हे समोताबाईच्या विहिणीले कमलाले सांगा म्हणे.
असं असं, हा माहीत असं कानावर गोष्ट येईन तेव्हा सांगन ते. कुठं आहे मग ते पार्वती?
येऊन राहिले ना ते काय बा पार्वती विमलाताई येऊन राहिल्या सगळ्या, आता घेऊन राहिल्या जेवण. मी पहिल्या नंबरात लागली, घेतली, घ्या जेवा जेवा. कसा झाला हो स्वयंपाक? चांगला झाला? सुगंध तर मस्त येऊन राहिला. अव एक नंबर स्वयंपाक झाला, घे जेवून पाय, मस्त लागते, मस्त स्वयंपाक झाला. हा सरपंच भाऊच्या इच्छा कार्यक्रम भुलणार नाही, मस्त स्वयंपाक झाला.